आता जाऊया ठाण्याकडे, कारण ठाण्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय सांगते, कारण इथली लढत जी होती ती जुने शिवसैनिकच आमने सामने अशी इथली लढत आहे. त्यामुळे इथली टक्केवारी काय सांगते, इथल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काय गणित आहे मतदानाच्या टक्केवारीचं आणि सध्या ठाणे या लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा क्षेत्र येतात तिथे कोण कोण आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहे, पक्षीय बलाबल कशा प्रकारे आहे, त्यावर एक नजर टाकूयात. ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये गणेश नाईक भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 48.47% इतकी आहे. तर बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये मंदा म्हात्रे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. इथे 51.53% मतदान झालं आहे. कोपरी पाचपाखडीमध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आमदार आहेत. या भागामध्ये 56.25% मतदानाची टक्केवारी आहे. मीरा भाईंदर विधानसभा क्षेत्रामध्ये गीता जैन अपक्ष आमदार आहेत. या भागामध्ये 48.95% मतदानाची टक्केवारी आहे. ओवळा माजी वाडा या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रताप सरनाईक शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 50.72% आहे. ठाणे विधानसभा क्षेत्रामध्ये संजय केळकर भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर ती सुमारे 60% मतदानाची टक्केवारी आहे.
2019च्या तुलनेत यावेळेसचं मतदान, 2024चं मतदान जर पाहिलं तर या मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. एकंदरीतच जरी वाढ झाली असली तरी सुद्धा मतदारांचा कौल कुणाकडे आहे, कारण जरी धनुष्यबाणावरती याच लोकसभा मतदारसंघामध्ये वारंवार उमेदवार जरी निवडून येत असला तरी सुद्धा वाढलेले टक्के हे कुणाच्या बाजूने आहेत हे मात्र कळू शकलेलं नाहीये. कारण यावेळेसचा मतदार हा संभ्रमावस्थेत होता, कारण दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, शिवसेना विरुद्ध शिवसेना, आनंद दिघे यांचे दोन शिष्य हे रिंगणामध्ये असल्या कारणाने इथल्या जे मतदार आहेत यांची संभ्रमावस्था कळू शकलेली नाहीये. त्यामुळे वाढलेल्या टक्क्यांचा परिणाम किंवा वाढलेल्या टक्क्यांचा फायदा कुणाला होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे 4 जूनकडे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.
एकंदरीत पूर्ण ठाणे जिल्ह्याचा विचार केला, Thane Lok Sabha मतदारसंघाचा विचार केला तर इथे मतदानाचा टक्का वाढलेला आहे हे आमच्या प्रतिनिधींनी आपल्याला सांगितलं. मात्र ठाण्यामध्ये जे विधानसभा क्षेत्र येतात त्यातल्या काही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही कमी दिसते आहे, तर काही क्षेत्रामध्ये ही मतदानाची टक्केवारी जास्त असल्याचं दिसतंय. ठाण्यामध्ये हीच जी कमी अधिक मतदानाची टक्केवारी आहे त्याची कारणे काय आणि त्याचा परिणाम जो आहे तो निकालावर कशा प्रकारे होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
Thane Lok Sabha क्षेत्रामध्ये मागच्या वेळेला 49.95% एवढं मतदान झालं होतं. यावर्षी त्या मतदानाच्या टक्क्यामध्ये 2% वाढ झालेली आहे. आता मतदान झालंय 52.03% इतकं झालेलं आहे. ठाणे हा तसा शिवसेना भाजप महायुतीचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघामध्ये आतापर्यंत फक्त दोनदाच ही जागा आहे ही भाजपत्तर पक्षाकडे गेलेली आहे. तर त्यामुळे परंतु आता जे आहेत, आता जी निवडणूक आहे ती समीकरण सगळे बदललेली आहे. शिवसेनेचे दोन तुकडे झाले, त्यामुळे जे मतदार आहेत त्यांची संभ्रम अवस्था असल्यामुळे या मतदारसंघात जी लढत होईल ती अटीतटीची होईल आणि जो कोणी उमेदवार येईल तो अतिशय कमी मतांनी निवडून येण्याची दाट शक्यता.
ठाण्यामध्ये बाजी कोण मारणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. त्याचा निकाल 4 जूनला येणार तेव्हा हे स्पष्ट होणार. मात्र आपण टक्केवारीनुसार अंदाज घेण्याचा जो प्रयत्न करतोय, इथली टक्केवारी पाहिली तर इथे ठाण्यामध्ये कोण बाजी मारू शकतं याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
भाजपने किती प्रमाणे काम केलं आणि लोकांनी मोदींना तारलंय का मोदींच्या विरोधात मतदान झालं ह्याच्यावरती महायुतीचे गणित अवलंबून आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या निवडणुकीत मुस्लिम मतदार हा एक गटा बाहेर पडलेला आहे, त्याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांना होईल. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी जी नरेश म्हस्केच्या पाठीमागे ताकद लावली ती ताकद किती फळाला येते याच्यावरती नरेश म्हस्केचं भवितव्य अवलंबून आहे.
ठाण्यालगतच.